या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. शहीद दिन व संविधान दिनानिमित्त रक्तदान शिबिर. शहीद दिन आणि संविधान दिन या दोन्ही दिवसांचं औचित्य साधून जीपी सोशल फाउंडेशनच्या वतीनं आसरा चौक इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात 108 रक्तदात्यांनी रक्तदान करून संविधान व शहीदांच्या प्रती आदरांजली वाहिली. शहीद जवानांच्या स्मरणार्थ आणि भारतीय संविधानाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी या रक्तदान शिबिराचं आयोजन छत्रपती ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष व जीपी सोशल फाउंडेशनचे संस्थापक इस्माईल मकानदार यांनी केलं होतं. आसरा चौक इथं सकाळी 9 वाजता भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात येऊन 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. रक्तदान कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष श्याम कदम यांच्या हस्ते, तर विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, पोलीस उपनिरीक्षक अशोक तरंगे, निखिल भोसले, नितीन भोपळे, छत्रपती ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद शेळके, कार्याध्यक्ष गजानन शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या रक्तदान शिबिरात सोलापूर ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. यावेळी बाबा शेख, रियाज शेख, रियाज बागवान, अल्ताफ मुल्ला, आसिफ शेख, युवराज गायकवाड, अझीम मकानदार, मुस्तकीम शेख, अली शेख, जुल्फिकर शेख, बालाजी वाघे, रशीद बागवान, हाजी शेख आदी उपस्थित होते.
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. 26 नोव्हेंबर अर्थात संविधान दिवस. संपूर्ण भारतामध्ये संविधान दिवस सर्व भारतीय मोठ्या उत्साहात साजरा करीत आहेत. या भारतीय संविधानाने आपल्याला आपले कर्तव्य, अधिकार आणि आपल्याला जगण्याचा जो अधिकार आहे, या भारतामध्ये कोणी गरीब असो, कोणी श्रीमंत असो, या सगळ्यांना जगण्याची समानतेचा अधिकार आपल्याला भारतीय संविधानाने दिलेला आहे. भारतीय संविधान म्हणजे या जगातील सगळ्यात मोठा पवित्र ग्रंथ म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे आज आम्ही तसेच या मुंबईमध्ये जो 26/11ला दहशतवादी हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये आपले भारतीय जवान आणि अनेक नागरिक हे शहीद झाले होते. त्यामुळे आज आम्ही या आसरा चौकामध्ये GP फाउंडेशनच्या वतीने व आमचे छत्रपती ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष इस्माईलजी मकानदार यांच्या नेतृत्वाखाली या भागात मोठं सामाजिक कार्य ते करीत आहेत. त्यांनी आज सकाळी संविधान दिवस आणि जो 26/11चा भ्याड हल्ला झाला त्या शहीदांच्या स्मृतीनिमित्त या आसरा भागामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होतं आणि सुमारे 108 नागरिकांनी त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन रक्तदान केलेलं आहे. आणि त्यानंतर आज आम्ही संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधान निर्माते आहेत त्यांना अभिवादन या ठिकाणी करीत आहोत. त्याचबरोबर 26/11मध्ये जे आपले शहीद झाले होते सर्व शहीदांना त्यांच्या स्मृतीस विशेष म्हणजे यामध्ये आमच्या सोलापूरचे पोलीस आयुक्त म्हणून ज्यांनी मोठं या सोलापुरात काम केलं होतं ते आदरणीय अशोक कामटे साहेब यांची आठवण प्रत्येक सोलापूरकरवासियांच्या मनात जागी होती. त्यामुळे आज आम्ही त्या वीर शहीदांना सुद्धा या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आणि अशा प्रकारे GP फाउंडेशनच्या वतीनं इस्माईलजी मकानदार यांनी जो स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे त्यामुळं आज आम्ही सगळेजण आम्हाला शहीदांना अभिवादन करता आलं. जय संविधान, जय भीम.
वाघचौरे ॲक्सिडेंट आणि Orthopaedic Hospital Skin and Hair Clinic, Jule Solapur, DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज 25 ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ॲक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, 30 आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson Insurance TPA Private Limited Company, Heritage Health Insurance TPA Private Limited Company, MS Cholamandalam General Insurance, Reliance Health Insurance, Bharti AXA General Insurance, Liberty General Insurance, Unique Health Care and Medical Service Private Limited Company, SBI General Insurance, Star Health and Allied Insurance, Bajaj Insurance, Tata General Insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण, ॲलर्जी, कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, carbon laser, facial laser, toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव वाघचौरे Accident and Orthopaedic Hospital Skin and Hair Clinic. पत्ता: फ्लॅट नंबर 1, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी 9673114309, 9405842168 या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये 10 वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाघचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा, जे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन, म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाघचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, SBI आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा AIG आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Wakchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी 10 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.